सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचं एक्सपान्शन व्यवस्थित करू शकत नाहीत. महाराष्ट्रातल्या अनेक सहकारी साखर कारखान्यांनी को जनरेशन केलं, अजून यांना को जनरेशन करता येत नाही. एवढा मोठा यशवंतराव चव्हाण साहेबांनी सहकारी साखर कारखाना तुमच्या ताब्यात दिलेला आहे, परंतु स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी असल्यागत सभासदांच्या पैशाची धुळदाण करून गेल्या तीस वर्षामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची लूट इथल्या चेअरमनांनी केली. अनेक विषय, आता वेळ आपल्या समोर नाही. धैर्यशील दादांना सुद्धा दहा मिनिटं बोलावे लागेल, परंतु तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की तुम्ही एवढं सगळं सांगताय, पण तुम्ही एकाच एक पॅनेल करायला पाहिजे होतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इथल्या चेअरमनांनाही अहंकार झालेला होता आणि त्याच्यापेक्षा जास्तीचा अहंकार इथल्या आताच्या विद्यमान आमदार आमदारांना झालेला. अहंकाराला मर्यादा असतात. तुम्हाला मागच्या सभेमध्ये आम्ही विस्तृतपणे सांगितलेलं आहे, परंतु हे एकास एक पॅनेल होऊन द्यायचं नव्हतं. काही लोक काही मंडळींनी हे पॅनेल इसकाटा म्हणून ठेका घेतलेला होता. एका विशिष्ट घरातनं सत्ता बाजूला जाऊ नये म्हणून ठेका घेतलेला होता. हेही सभासदांना कधीतरी मनामध्ये विचार करण्याची वेळ आलेली आहे. आताच्या विद्यमान आमदारांनी त्यांचे बगलबच्चे अनेक काही गोष्टी बोलतायत. आम्ही प्रामाणिकपणे सांगतो, आमच्या मनामध्ये इच्छा होती की खरंच इथल्या चेअरमनना घरी बसवण्याची वेळ आज आलेली आहे, परंतु इथल्या विद्यमान आमदारांच्या आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या मनामध्ये नव्हतं की इथली सत्ता बाळासाहेब पाटलांची जावी, म्हणून खऱ्या अर्थाने हे वेगळं वेगळं आपल्याला लढायची वेळ आलेली आहे. परंतु मी आज दाव्याने सांगतो, कराड तालुक्यातल्या तेवीस हजार सभासदांनी एल्गार केलेला आहे. यावेळेला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचं पॅनेल निवडून आणायचं आहे. विमान चिन्ह प्रत्येक सभासदाच्या मनामनामध्ये बसलेलं आहे. मी आज दिवसभर कडेगाव तालुक्याचा दौरा केला, जवळपास वीस पंचवीस गावामध्ये गेलो. प्रत्येक गावातल्या सभासदांची इच्छा आहे की तुम्ही जे पॅनेल उभा केले, तुम्ही जे शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारी शेतकऱ्यांची पोरं आहे, तुमच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभा राहणार आहे. कुणी काय अफवा करू दे, हे इकडे गेले ते तिकडे गेले, परंतु सभासद बांधव हे आपल्या विमान चिन्हाच्या पाठीशी आहे.
म्हणून माझी कराड तालुक्यातल्या आणि इथल्या सगळ्या सभासद बांधवांना विनंती आहे, शेवटचे दोन दिवस आहे, शेवटच्या दोन दिवसामध्ये आपल्या मनाशी खूणगाठ बांधा की आपल्याला काही जरी झालं तरी शेतकऱ्यांची समोर बसलेली मुलं या संचालक म्हणून सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळामध्ये घालवायचे आहेत. आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर खरंच एक लाख टक्के या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये परिवर्तन होणार आहे.